नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ ब्लॉग असेल रानातला, जंगलातला. तर जंगलात ह्या कारणासाठी आलो आहे, फाट्या संपल्या जाळण्यासाठी, पेटवायला. तर पावसाळी महिन्या अगोदर जेवढ्या फाट्या साठवून ठेवतो ना तेवढ्या संपल्यात आणि आता जाळायला फाट्या नाही, म्हणून चाललोय जंगलामध्ये. बघा आलोय आणि फक्त वाळलेली म्हणजे सुकी लाकडं तोडतोय, ओली लाकडं तोडत नाही. आपल्याला परिवार, आपलं रान जंगल जेवढे शक्य होईल तेवढे राखूया. आणि फक्त पावसाळी महिन्यामध्ये जी झाडं खाली पडतात ना तीच झाडं फक्त आपण काढून बांधून नेतो. तर तुम्हाला दाखवतोय आमचा डॅम पण दाखवतोय आणि मळा पण दाखवतोय. मळा म्हणजे भाजीपाला करतोय थोडेफार घरामध्ये वापरण्यासाठी. तर चला भेटूया डॅमवरती पोचल्यानंतर. हा तबेला होता, काही वर्षापूर्वी इथं बरीच वर्दळ होती, परंतु मालकाचं निधन झालं आणि पूर्ण उद्योग धंदा बंद पडला. बघा काय अवस्था होते मालक गेल्यानंतर धंद्याची. तर असा काही रस्ता आहे डॅमवरती जाण्यासाठी. बघा बघा असं काही आहे आमचा बंधारा. तर इथली माती बघा, इथनं पहिले रस्ता होता, परंतु ही माती पूर्ण धुपून गेले. आणि जर तुम्ही जुने सबस्क्रायबर असाल तर मी एक व्हिडिओ बनवला होता पावसाळी महिन्यामध्ये. बघा डॅम फुटत होता त्यावेळेस, तर इथं भरणी केली त्याची, हे बघा. तर नक्कीच तो व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहीत असेल. तर चला पुढे जाऊन दाखवतोय आमचा डॅम बंधारा, ज्याला आम्ही बंधारा म्हणतोय. तर इथंशी धरण आहे इथंशी. तर असं काय आहे आमचा गोरेगावचा डॅम. आणि असं काय आमचं जंगल डॅमच्या वरतीच चारे बाजूला. बघा हे दृश्य बघा किती सुंदर आहे डॅमचं. नक्कीच पहिले भरपूर एन्जॉय केलं डॅममध्ये आंघोळ करायला, चिंबोऱ्या पण खाण्याला यायचो पहिले. बघा असं काही जंगल आहे. हे टोकर आहेत, त्याला बांबू म्हणतात. हे बघा हे गलछडी बनवायला, मासे पकडायला.
ओहो ओहो ओहो, हे बंधारा हमारा है. टपरी बघा, बंधारा जसं काही त्यांनी विकत घेतलाय, मासे पकडून देत नाही. यो टपरीवाला, गाववाल्यांचा जेवढा हक्क आहे तेवढा कोणाचाच नाही आहे बंधाऱ्यावरती आमच्या. ह्यो हक्क दाखवतोय. नक्कीच नडला तर त्याला आपण पूर्ण भिडू कधीतरी, नडायला पाहिजे फक्त. कोण आहे तो? अशी कमळाची फुलं आहेत जी आपण दिवाळीला लक्ष्मीपूजनसाठी नेतोय. किती झालेत बघा मस्त. हे बघा, सफेद आणि गुलाबी भरपूर झालेत बघा. तर हेच फुलं आम्ही कल्याणला विकायला नेतोय. ह्याच ठिकाणी आहेत. आणि असा काही आमचा बंधारा आहे. आणि असं काही आमचं जंगल आहे. ही सागाची झाडं तुम्हाला दिसत आहेत. सर्वात मजबूत लाकूड असतं याचं. हे बघा, अशी सुकी बघा. हा आमचा आहे मळा आणि मळ्याच्या इथेच बघा तिरंगा आपला फडकतोय भारताचा. आणि हे बघा, गेल्या वर्षी काढून ठेवलेल्या लाकडं अजून आहेत. आणि इथंच बघा मुंग्यांची वारुळं आहेत, तुम्हाला दिसतच असतील. हे बघा, पूर्ण आतमधपर्यंत तिथपर्यंत आहेत. चला आता लाकडं काढूया आणि जाऊया घरी. किती वेळ लागतोय, 2-2.5 तास तरी जातीलच. गावणं मळ्यामध्ये शेतावरती असतं तसे. आणि ही आमची टपरी बनवलेली मळ्याच्याच बाजूला, ही बघा. आणि मला इथं 5 रुपये दिसलेत. हे बघा, 5 रुपये. आणि हा बघा जाळा, आपला पिंजरा बनवलाय. तर तुम्हाला इथं बघा काही साहित्य दिसतील ठेवलेले. हा कोंबड्यांसाठी पिंजरा बनवला होता, यात कोंबडी पण ठेवली होती. तर चला इकडे पण जाऊन बघूया काय आहे. बघा, 1-1.5 तास वाटे काढून झाले आणि आता निघालोय घरी. 2 भारे बनवलेत.
तर चला, आजचा व्लॉग इथं संपतोय. असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय आदिवासी.